त्या प्रभागामध्ये एकच लढत अशी होणार, डिफेंडर विरुद्ध रिक्षा, डिफेंडर विरुद्ध रिक्षा. राजेश क्षीरसागर त्या धनुष्यबाणाच्या लोकांचा कारभार हा पहा. पालकमंत्र्यांनी काय केलं हो आजपर्यंत Kolhapurसाठी सांगा बघू. काय केलं? काहीच केलं नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर भ्रष्टाचार मुक्त महानगरपालिका केली जाईल. लढाई लढतोय ना प्रामाणिकपणाची, जनता पाहते, अरे अरे रवी इंगवले एकटा लढतोय, अरे बंटी पाटील एकटा लढा लागला की रे. म्हणजे बंटी साहेबांना घेरणारा म्हणजे महाराष्ट्र राज्य सगळं बंटी साहेबांना घेरायला Kolhapurात. म्हणजे तुम्ही म्हणजे एक काल मी एका भाषणामध्ये म्हणलो, सौ सोनार की एक लोहार की, त्या पद्धतीनं Kolhapur शहरात आम्ही ऐकना झालोय. जोपर्यंत शरीरात धमक आहे, दम आहे, तोपर्यंत अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. जर लढलं नाही तर देशाचं वाटोळं करतील की हो. इकडे हिंदुत्ववादी म्हणायचं त्या MIM बरोबर एकरूपता करायची, इकडे हिंदुत्व म्हणायचं पुन्हा काँग्रेसला मिठी मारायची. काय शिल्लक राहिलेलं नाही. EVM बंद करा, सुपडा साफ होईल यांचा.
Kolhapur महानगरपालिकेच्या रणधुमाळी सुरू आहे आणि प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. मंगळवारी प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. प्रामुख्याने महायुती विरुद्ध काँग्रेस, त्याचबरोबर ठाकरे गट शिवसेना अशी प्रामुख्याने ही लढत होत आहे. आणि आपण पाहतोय गेल्या काही दिवसापासून जाहीर सभा सर्व होत आहेत आणि एकंदरीतच ठाकरे गट शिवसेनेचे माझ्यासोबत जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. साहेब, काय सांगाल? सकलममध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीतच काय सांगाल, सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे.
Kolhapur शहरातील महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्वच मतदार बंधू भगिनी, सुज्ञ जाणकार या सर्वांनीच ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीला मतदान करायचं. याचं कारण काय की ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारी कारभार चालू आहे महायुतीच्या नेत्यांचा, ज्या पद्धतीनं महायुतीच्या नेत्यांनी राष्ट्रपुरुष असतील, युगपुरुष असतील त्यांचा अवमान केला, ज्या पद्धतीने महायुतीच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करायची. आणि आपल्या Kolhapurातली सगळ्यात फार महत्त्वाची घटना सांगतो, आमच्या शिवसेना पक्षाचे कॅन्डिडेट आहेत प्रतिज्ञाताई उत्तुरे, त्यांच्या विरोधातले म्हणजे महेश उत्तुरे, उत्तुरे फॅमिलीच्या विरोधात आझम जमादार उभारलेत. आणि ते कशातून? BJP.
म्हणजे हिंदूंना आणि मुस्लिमांना एकमेकांची डोकी फोडायला लावणाऱ्या ह्या पक्षांनी आझम जमादारला तिकीट दिलं, ह्याच्यासारखं दुर्दैव काय नाही. म्हणजे यांच्यावरची विश्वासार्हता संपलेली आहे. अखंड देशाने राज्याने ठरवलेलं आहे की या भाजपचं जो विषय आहे म्हणजे ढोंगीपणा, तो ढोंगीपणा जाणून घेतलेला आहे. माझी विनंती राहील जनतेस की यांचे ढोंगीपण आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहात. सर्वत्र फक्त EVMमुळं वातावरण चांगलं आहे भाजपच्या बाजूनं. जर EVM बंद पडलं तर दशा नाही, दुर्दशा होईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील कोल्हापूरमध्ये आले होते आणि पुन्हा एकदा त्यांनी कोल्हापुराच्या विकासाचं आश्वासन दिले, त्याकडे कसं पाहताय?
महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडा, पंचगंगा प्रदूषण, चांगले चांगले रस्ते, खड्डेमुक्त Kolhapur, प्रदूषणमुक्त रंकाळा, चांगले चांगले ग्राउंड्स, चांगले व्यासपीठ, IT park, चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल्स, ह्या संकल्पना पूर्वीपासून यांनी आश्वासित केल्या होत्या, त्यातलं काहीही पूर्ण केलेलं नाही. गेली 5 वर्षे, 7 वर्षे, 10 वर्ष झालं भाजपच्या माध्यमातून अखंड देशभर राज्य, पण ह्यातल्या काय संकल्पना पूर्ण झाल्या का? तर यातलं पूर्णपणे गाजर दाखवण्यात येतं आणि ही लोक काही करू शकत नाहीत. लाडक्या बहिणीच्या योजनेच्या मार्फत जे जमा होणारे रक्कम आहे, म्हणजे जनतेचा जो टॅक्स आहे, म्हणजे आपल्याकडून कच्चा माल घ्यायचा आणि पक्का माल म्हणून त्यांनी विकायचा, ही जी ईस्ट इंडिया कंपनीची पद्धत होती ती पद्धत BJPच्या माध्यमातून अवलंबली जाते. लाडक्या बहिणींना 1,500-1,500 रुपये देतो म्हणायचं, त्यांना द्यायचं, परत 2,000 तटवायचे, पुन्हा निवडणूक आल्यावर द्यायचे. ह्या सगळ्या गोष्टी जनता पाहत आहे, पण जनतेचा नाईलाज आहे. जनता अशी अचंबित झाली, आम्ही केलेलं मतदान गेलं कुठं? हा EVM घोटाळा पूर्णपणे शाबित होतो.
एकीकडे बघितलं तर शहरातल्या रस्त्यांच्यासाठी 100 कोटीचा निधी आला होता, त्यातून दर्जेदार कामं झाली नाहीत किंवा रस्ते अजूनही अपूर्ण आहेत असा एक आरोप होतोय, त्याकडे कसं पाहता?
साहेब, एक साधा प्रश्न सांगतो, आपण तुम्हाला पटते का बघा, किंवा तुमच्या माध्यमातून जनतेला पटते का पहा. मी आत्ता जे बोललेलं वाक्य हे जरा प्लीज जनतेपर्यंत पोचवा, सत्यता आहे यात. फॉरेनमध्ये ज्या कंट्रीज आहेत, पाश्चात्य देशामध्ये न्यूझीलंड, ग्रीनलंड, फिनलंड, आयर्लंड, म्हणजे जिथं बर्फवृष्टी जादा आहे, 10-10 महिने जिथं बर्फ पडतो, तुम्ही आम्ही किमान राहू दे, मी पण ह्या देशात फिरलो नाही, पण किमान गुगल सर्च केलं, व्हॉट्सअप सर्च केलं किंवा यूट्यूब पाहिलं, अहो रस्ते कसले आहेत त्यांचे.
म्हणजे जिथं 12 महिने बर्फ आहे, 10-10 महिने बर्फ आहे, जिथं 10-10 महिने पाऊस असतो, पाऊस बर्फ पाऊस बर्फ, तिथं इतकं चांगले दर्जेदार रस्ते आहेत. आणि इथं फक्त 3 महिन्या 4 महिन्यातले 2 महिने पाऊस किंवा 4 महिने पाऊस, तर त्या रस्त्याच्या अक्षरशः धूळ होते, धूळ तयार होते. म्हणजे ह्याचा अर्थ काय, पूर्ण भ्रष्टाचारानं बरबटलेले हे रस्ते आहेत, पूर्ण भ्रष्टाचार.
आपण देखील यापूर्वी महानगरपालिकेत उपमहापौर म्हणून होता. तुम्ही नेमके विकासाचे कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर आता जात आहेत आणि जनतेचा प्रतिसाद आपणाला कसा आहे?
Kolhapur शहर खड्डेमुक्त झालं पाहिजे. Kolhapur शहरामध्ये जे ग्राउंड्स आहेत ते चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालं पाहिजे. ह्या दोन फार महत्त्वाच्या गोष्टी. भ्रष्टाचार मुक्त महानगरपालिका झाली पाहिजे. Kolhapur महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये IT park झालं पाहिजे. Kolhapur शहरामध्ये ज्या पद्धतीनं पूर्वी IRB नावाची कंपनी आली होती, का त्यांना हाकललं, ह्यापेक्षा अशा पद्धतीच्या बाहेरच्या कंपन्या येऊन Kolhapur कसं पुन्हा डेव्हलप होईल ह्याकडं आपण प्राधान्यानं लक्ष दिलं पाहिजे आणि त्याकडे आमचा शिवसेना पक्ष प्राधान्यानं लक्ष देईल. थोडक्यात सांगायचं झालं तर भ्रष्टाचार मुक्त महानगरपालिका केली जाईल.
महानगरपालिकेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण Kolhapurात आलेत. आज मुख्यमंत्री आलेत, मात्र आपले पक्षाचे कोण वरिष्ठ आले नाहीत. ह्या पक्ष नेतृत्वानं Kolhapurकडं दुर्लक्ष केलं असं वाटतंय काय?
तसं काय नाही. मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणूक सुरू आहे. मुंबई महापालिकेला अक्षरशः यांनी अजगराचा विळखा घातला भाजपने, तर मुंबई महापालिका जाऊ नये, मराठीची अस्मिता टिकली पाहिजे. जर मुंबई गुजरातला नेली, पूर्वी काहीतरी सुरू होतं हे प्रकरण, तशा पद्धतीचं काय होऊ नये म्हणून सगळे नेते शिवसेनेचे मुंबईत ठाण मांडून आहे. राहिला विषय आमचा, आम्ही आमची लढाई लढत आहोत. शिवसैनिकाला नेताच हवा असं काय नसतं. शिवसेना एकटा जरी रस्त्यावर उतरला तरी तो आंदोलन करू शकतो, निवडणूक लढू शकतो.
शिवसेनेच्या संघर्षाच्या काळात आपण एकनिष्ठ राहिला, म्हणजे शिवसेनेत दोन गट पडले गेलेत, शिंदे गट आणि ठाकरे गट. त्यानंतरही तुम्ही एकनिष्ठ राहून पक्षाची ही लढाई करत आहात. कितपत याच्यामध्ये यश मिळेल काय वाटतं? कारण 7 जागा तुम्ही लढवत आहात, अनेक ठिकाणी सामान्य कार्यकर्त्यांना देखील उमेदवारी दिलेली आहे.
यश अपयश काय माहिती नाही. तुमच्याबरोबर बोलताना काहीतरी असं बोलून जायचं, मोठं काहीतरी सांगायचं, वल्गण्या मोठमोठ्या वल्गना करायच्या, त्यापेक्षा आपण असं समजू, लढाई लढतोय ना प्रामाणिकपणाची, जनता पाहते, अरे अरे रवी इंगोले एकटा लढतोय, अरे बंटी पाटील एकटा लढा लागला की रे. म्हणजे बंटी साहेबांना घेरणारा म्हणजे महाराष्ट्र राज्य सगळं बंटी साहेबांना घेरायला आहे Kolhapurात, आणि महाराष्ट्रात राज्यातली इतर ही गद्दार सेने जी आम्हाला घेरायला Kolhapurात.
म्हणजे तुम्ही म्हणजे एक काल मी एका भाषणामध्ये म्हणलो, सौ सोनार की एक लोहार की, त्या पद्धतीनं Kolhapur शहरात आम्ही ऐकना झालो आहे. म्हणजे शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते नेते मंडळी आम्ही ऐकणार नाही. आम्ही जनतेला पटवून द्यायला यशस्वी ठरलेलो आहोत की भाजपचा कारभार हा पहा, राजेश क्षीरसागर त्या धनुष्यबाणाच्या लोकांचा कारभार हा पहा, पालकमंत्र्यांनी काय केलं हो आजपर्यंत Kolhapurसाठी सांगा बघू, काय केलं? काहीच केलं नाही. गोड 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 आपलं लेमनची गोळी खाल्ल्यासारखं पालकमंत्र्यांचा चेहरा तो, म्हणजे मला ते हसायला येते त्यांचं ते स्पीडमधनं बोलणं, काय बोलते त्यांनाच माहीत, आणि त्या बोलण्याला कसला अर्थ पण नाही. तिकडच्या ग्रामीण भागातल्या लोक मला ट्रोल करत असतात ते ह्याच्यावर, आबिटकरांच्या विषयी मी काय बोललो तर ते त्यांनी बसवलेली माणसं आहेत हो. जनता मला ट्रोल करत नाही, ह्यांची माणसं की नाही, एका माणसानं 10 कमेंट टाकायच्या, कमेंट बॉक्सच फुल करून टाकायचा रवी इंगोलेच्या विरोधात. बघणाऱ्याला काय जाणू दे, अरे वा वा काय आबिटकरांचं काय, अहो काय केले तिकडं. साध्या घरात राहणारी अर्जुन आबिटकर, प्रकाश आबिटकर, आनंदराव आबिटकरांची त्यांनी विचार काय जतन ठेवली. त्यांचं कॉलेजेस किती झालेत माहिती आहे का? घ्या माहिती घ्या. जंगलातली वृक्षतोड करून रस्ता केला, चांगलं चांगलं फार्मासिस आहेत. आज अर्जुन आबिटकर हे स्वतः बदनाम आहेत. म्हणजे जसं इथं कॉन्ट्रॅक्टरना त्रास आहे तसा तिथं देखील अर्जुन आबिटकरांच्या माध्यमातून त्रास आहे. पण जनता तिथली कशी आहे, सुज्ञ फार नाही हो, गरीब लोक आहेत, कुठं आबिटकरांच्या नादाला लागा. आम्ही नादाला लागलो म्हणजे आमचं काय वाईटच नाही हो, आमचे काय धंदे वाईट नाहीत काय, आम्ही कोणाचं वाईट करायला जात नाही. कशाबद्दल भ्यायचं? पृथ्वीवर आहे तो पण लढत राहायचं. जोपर्यंत शरीरात धमक आहे, दम आहे, तोपर्यंत अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. जर लढलं नाही तर देशाचं वाटोळं करतील की हो. हिंदुत्वासाठी जर हिने हिंदुत्वाचा आम्ही हिंदुत्ववादी म्हणायचं आणि इकडं आझम जमादारला तिकीट द्यायचं, इकडे हिंदुत्ववादी म्हणायचं त्या MIM बरोबर एकरूपता करायची, इकडे हिंदुत्व म्हणायचं पुन्हा काँग्रेसला मिठी मारायची. काय शिल्लक राहिलेलं नाही. EVM बंद करा, सपडा साफ होईल यांचा.
मगाशी तुम्ही बोलताना सतेज पाटलांचा उल्लेख केला की एकाकी पडले आहेत.
एकाकी पडले म्हटलो नाही मी, ते एकटे लढतात आणि एका माणसाला हरवण्यासाठी महाराष्ट्र राज्यातली सगळी नेते मंडळी इथे यायला लागलेत हे मी म्हटलो.
लढतात.
म्हणजे त्यांचं दुर्दैव इथल्या लोकांना, इथले कोण आमदार खासदार जे असतील त्यांना बंटी पाटील भारी पडतात असा त्याचा अर्थ आहे.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये राजू जाधव यांना उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे एक सामान्य शिवसैनिक म्हणून त्यांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे. आणि त्याच प्रभागामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर निवडणूक लढवत आहेत आणि त्याच्याकडे एक लढतीकडे त्या लक्ष आहे. शहराचे आमदार आहेत आणि त्यांचे सुपुत्र आहेत.
त्या प्रभागामध्ये एकच लढत अशी होणार, डिफेंडर विरुद्ध रिक्षा, डिफेंडर विरुद्ध रिक्षा किंवा डिफेंडर विरुद्ध पायी चालणारा विजय सरदार. गोरगरीब जनतेबरोबर ट्रॅकसूटवर कधी मळलेला शर्ट, कधी चुरगळलेला शर्ट, कधी पूर्णपणे चेहऱ्यावर तेल आलेला चेहरा, असा एक साधा पण सुसंस्कृत कॅन्डिडेट. बघा, अनेकदा रिपीट करतो, डिफेंडर विरुद्ध रिक्षा किंवा डिफेंडर विरुद्ध सर्वसामान्य पायी चालणारा कार्यकर्ता, ही निवडणूक अशी होणार आहे. EVM नसेल, ऋतुराज क्षीरसागरांची विजय सरदार यांच्याकडून डिपॉझिट जप्त व्हायची फार दाट मोठी शक्यता आहे.
या निवडणुकीत मशाल पेटणार असा ठाम विश्वास वाटतोय, कारण यापूर्वीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या शिवसेना पक्ष म्हणून लढल्या गेल्या. आता दोन गट पडलेले आहेत, शिंदे गट आणि ठाकरे गट, आणि पुन्हा आता हे चिन्ह तुम्हाला मशाल मिळाले, या निवडणुकीत मशाल पेटणार.
मशाल पेटणार हा पार्ट बाजूला ठेवूया. मशाल पेटलेलीच असते, त्याशिवाय त्याला मशाल नाव देता येत नाही. पण एकंदरीत राजकारण पाहता उद्धव साहेबांचा चारित्र्यवान, चारित्र्य संपन्न ती ध्येयवृष्टी, त्यांचं वागणं, त्यांनी केलेलं आश्वासन, त्यांचा नम्रपणा, ह्या सगळ्या गोष्टीवर जनता प्रचंड प्रेम करते त्यांच्यावर, प्रचंड. पण दुर्दैव आहे ज्या अमेरिकेमध्ये म्हणजे एकदम ह्या जगावर राज्य करणारं किंवा जगत जेता म्हणूया किंवा जगात सर्वश्रेष्ठ म्हणूया, अशा अमेरिकेमध्ये जर बॅलेट पेपर होत असेल पण इथं होत नसेल, याचा अर्थ ज्याचं त्यांना समजून घ्यायचा, ज्याचं त्यांना समजून घ्यायचं.
EVM बद्दल शंका वाटते आपणाला?
शंका वाटत नाही, EVM बोगसच आहे. शंका कसली त्यात? EVM बोगसच आहे हो. आणि मतदानाने इंटरफेअर केले. आता UPमधली 1-1 लाख माणसं जर महाराष्ट्रात येऊन मतदान करायला लागली, काय हो, अहो चिंध्या उडतील की विरोधी पक्षाच्या, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या. प्रत्येक पक्ष काय ना काय तर करत असेल हो, केला असेल मन धरून चला चला केला असेल असं धरूया. म्हणजे जनतेत पण असा एक मतप्रवाह असतो, ह्यात ही कुठं चोक आहेत, आम्ही नव्हे कोण जे पूर्वी राज्य केलेली ती काय तर बंदुकीनं फायरिंग करत असतील हो. हिने डायरेक्ट रणगाडात आणला की मशीनच वाहतात. कुठलं पण बटन दाबा, तुम्हाला काय करायचं करा, आमचा निकाल आम्हाला माहिती.
एकूणच EVM बद्दल शंका वाटते आपणाला?
शंका नाही हो, EVM बोगसच आहे. शंका नाही म्हणून मी सांग, कसली शंका? ते EVM मुळे वाटोळं झालं देशाचं. नाही ते काय निवडून येतात हो. तुम्ही बघा, जो भाजपचा झंझावात होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाम्म करून पारा खाली आला यांचा आणि सगळी सावध झाली, त्यांनी EVM factor आलं. घासून लोकसभेला सीटा आल्या यांच्या, घासून, एकदम घासून आणि एकदम घासून सीट पडल्यात विरोधी पक्षाचे. त्यांच्या लक्षात आलं की असंच जर राहिलं राजकारण तरी डेंजर आहे, म्हणून ते EVM factor चालू केला. मग ते चीनचे राष्ट्रपती जिनपिंग, रशियाचे व्लादिमीर पुतीन म्हणा, 10-10 वर्षी सत्तेत आहे तो, कशामुळं? ह्यामुळंच की.
धन्यवाद. तर हे होते रविकिरण इंगवले. एकूणच महानगरपालिकेवर जर सत्ता आली तर महानगरपालिकेचा कारभार हा भ्रष्टाचारमुक्त करू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. याशिवाय भाजप जर सत्तेत असेल ते EVMमुळे सत्तेत आहे असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. EVMला बोगस असं देखील त्यांनी संबोधलेलं आहे. सकलमसाठी Kolhapurहून इक्बाल रेठरे.